पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आम्हाला वाढवायची आहे भारताची शान, आम्हाला वाढवायची आहे भारताची शान, म्हणूनच गावागावात उभी राहिली पाहिजे बाबासाहेबांच्या नावाची कमान.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते बेडग येथील डॉक्टर बाबासाहेब कमान लोकार्पण सोहळा संपन्न. तालुका मिरज, बेडग वृत्त. सविस्तर वृत्त असे की बेडग गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वागत कमान उभारताना अनेक वादविवाद, गैरसमज झाले होते. परंतु आंबेडकर समाज बांधवांनी गेल्या सतरा वर्ष संघर्ष करून अखेर स्वागत कमान उभारण्याचे स्वप्न पूर्ण केलं. स्वागत कमान उभारण्यासाठी अटीतटीचा संघर्ष करावा लागला. त्यासाठी दोन हजार चोवीसमध्ये बेडग ते मुंबई असा पायी लॉंग मार्च काढण्यात आला होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वागत कमानीचा मुद्दा गाजत असताना बेडग येथील आंबेडकर समाजाने दिलेला लढा पाहून अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, समाज कल्याण अधिकारी, अनुसूचित जाती आयोग केंद्रीय सदस्य सुभाषजी पारधी यांनी याची दखल घेऊन स्वागत कमान उभारण्यास अखेर प्रयत्न केले आणि स्वागत कमानीस पंचवीस लाख रुपये मंजूर करून भव्य अशी स्वागत कमान उभारण्यात आली. त्याचा आज लोकार्पण सोहळा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रदेश युवा आघाडी प्रदेश अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, चळवळीतील कार्यकर्ते सचिन कांबळे, लाला वाघमारे, कोल्हापूर जिल्हा प्रमुख उत्तम कांबळे, मार्केट कमिटी सभापती बापूसाहेब बुरसे, दिलीप बुरसे, राजेंद्र नागरगोजे, बेडग गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, आंबेडकरी समाज तसेच प्रामुख्याने या लढ्यास ताकद दिली आणि मदत केली ते साताऱ्याचे अध्यक्ष अशोकबापू गायकवाड, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, बेडग.
जय भीमची आन आम्ही तर घेतलेली आहे जय भीमची आन, आणि वेळ आली तर देऊन टाकू आम्ही बाबासाहेबांच्या संविधानासाठी आमची जान. अशोक बापू गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम होतो आहे. आपला लॉंग मार्च निघाला त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात होतो, आपल्या लोकांच्या संपर्कात होतो, अशोक बापूंच्या संपर्कात होतो आणि बेडगमध्ये बाबासाहेबांच्या नावाची कमान उभी राहिली पाहिजे. उभी राहिलेली कमान ग्रामपंचायतीने ठराव केलेला होता, पण नंतर काय झालं माहीत नाही, पण समज गैरसमजातून अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं. आणि शेवटी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लक्ष घातलं आणि आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाची भव्य किती फुटाची आहे कमान? तेवीस फूट. म्हणजे आम्ही आता कोणालाच करू देणार नाही या ठिकाणी लूट, आम्ही या ठिकाणी कोणालाच करू देणार नाही लूट, कारण बाबासाहेबांच्या कमानीची उंची आहे तेवीस फूट.
कांबळे सगळे हे सगळे चवताळून उठले आणि बाबासाहेबांची कमान झालीच पाहिजे, होत कशी नाही झालीच पाहिजे, करत कशी नाही केलीच पाहिजे. त्या मुवमेंटमधून आलेला मी कार्यकर्ता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे, मूळ गाव माझं सांगली जिल्ह्यात आहे. अनेक जिल्ह्यातल्या लोकांना वाटतं की मी त्यांच्या जिल्ह्यातला आहे, पण मी जय भीमचा आवाज बुलंद करणारा कार्यकर्ता आहे. बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते, वेळ आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी आपली आहे. मंत्रिपद माझ्यासाठी महत्त्वाचं नाही, पण मी मंत्री झाल्यामुळं आपला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा सगळ्या देशात जाऊन पोचलेला आहे. नागालँडमध्ये आपल्या पक्षाचे दोन आमदार आहेत, मणिपूरमध्ये आपला पक्ष रेकग्नाइज आहे. अंदमान निकोबार असेल, दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल, साऊथ इंडिया असेल, नॉर्थ इंडिया असेल, सगळ्या ठिकाणी आपला पक्ष जाऊन पोचलेला आहे. उद्या सकाळी मला केरळमध्ये जायचं आहे, कारण कालिकतमध्ये माझं प्लेन आहे सकाळचं, मला महालक्ष्मी जाऊन पकडायची आहे. आलेलो बेडकरांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि बाबासाहेबांच्या नावाची कमान झालीच पाहिजे हा आपला आग्रह होता. गावकऱ्यांनी सहकार्य केलं, आपणही त्यांना सहकार्य केलं. सरपंचाचं, गावकऱ्यांचं मी आभार मानतो की आपण हा निर्णय अत्यंत चांगला घेतला. शेवटी बाबासाहेबांच्या संविधानातला देश आपल्याला उभा करायचा. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना न्याय देण्याची भूमिका त्या संविधानात मांडलेली आहे. हे संविधान फक्त दलितांसाठी नाही, हे संविधान या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी, एकशे चाळीस करोड लोकांसाठी संविधान आहे. आणि बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. बदलायला कोणी गेला तर आम्ही त्याच्या मागे लागल्याशिवाय राहत नाही, आणि आम्ही ज्याच्या मागे लागलो की त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी अनेक आमचे किसन कांबळे हे या लॉंग मार्च मध्ये गेल्यानंतर ते त्यांचा मृत्यू झाला. आमच्यासाठी अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे की त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि या लढ्यामध्ये जे जे आमच्या भगिनी सामील झाल्या, मुलाबाळांना घेऊन या पावसामध्ये त्या बेडगमधून निघाल्या, कशाची पर्वा न करता माझ्या बाबाचं नाव बेडगच्या कमानीला मिळालंच पाहिजे यासाठी सगळ्या भगिनी निघाल्या, तरुण निघाले, बांधव निघाले.
आणि शेवटी आपला विजय झालेला आहे. आता आपण शांतपणे राहायचं आहे.
लढाईचं स्वप्न पाहिलं होतं आणि आठवले साहेब, आपण दिलेल्या आदेशानं, आपण दिलेल्या आशीर्वादानं ही लढाई आम्ही यशस्वी केली होती. खरं तर मित्रांनो, ज्यावेळेला आठवले साहेबांना लालानं फोन केला आणि आठवले साहेबांना विचारलं, साहेब आम्ही असे असे निघालेलो आहोत, तेव्हा साहेबांनी फक्त एवढंच सांगितलं की बापू तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काही कमी पडणार नाही. आणि आठवले साहेबांचा आदेश आला आणि मी माझं सर्वस्व तुमच्या समोर अर्पित केलं. कारण निघालेल्या सगळ्या माझ्या बहिणी होत्या, निघालेल्या सगळ्या माझ्या माता होत्या आणि रस्त्यानं चाललेला माझा भाऊ होता. त्याच्या सेवेला उभं राहणं हे बाबासाहेबांनी दिलेलं दिलेला विचार होता आणि हा विचार घेऊन आपण निघालो, म्हणून ही कमान आपण आज यशस्वी ही कमान बांधण्यामध्ये यशस्वी ठरलेले आहोत. खरं तर याचं श्रेय दुसरं जातं ते या जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद सीओ सन्माननीय जितेंद्रजी डुड्डी आणि त्याचबरोबर त्या काळचे जिल्हाधिकारी राजा राजा काय राजा दयानी, या दोघांचं श्रेय यात जातं. या दोघांनी चंग बांधला की हा निघालेला लॉंग मार्च थांबला पाहिजे, लोकांना होत असलेला त्रास कमी झाला पाहिजे, त्यांच्या मनामध्ये असलेली क्रांतीला न्याय दिला गेला पाहिजे. आणि ह्या दोन जिल्हाधिकाऱ्यानं, साहेब त्यावेळेला राजेंद्र डुड्डी आपल्याकडे जिल्हाधिकारी होते सातारला.